या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समिती व महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी विष्णू कारमपुरी महाराज यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले, दुर्घटना सरकार जाऊ दे, बाबासाहेबांच्या घटनेचे सरकार येऊ दे. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पार्क चौक येथील बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेबांना अभिवादन करताना रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, श्रीनिवास बोगा, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, पद्मा मॅकल, राणी दासरी, सुमित भांडेकर, रमेश शिलवेरी, शरणप्पा जगले यांची उपस्थिती होती.
जय महाराष्ट्र, जय भीम, जय सोलापूर. आज माननीय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने मी अध्यक्ष या नात्याने एकच या ठिकाणी प्रार्थना करतो त्यांना की हे दुर्घटनेचे राज्य जाऊ दे आणि घटनेचे राज्य येऊ दे. बाबासाहेबांनी घटना आपल्याला देशाला अर्पित करताना किंवा घटना तयार करताना सर्व समान, सर्वांना न्याय, हक्क आणि सर्वांचा अधिकार एक प्रमाणे आणि समान ठेवलं होतं. परंतु आज सध्या असलेल्या या केंद्रातील सरकार, राज्यातील सरकार घटनेचं सरकार नाही, घटना वाचवतो म्हणून दुर्घटनेच्याकडे चाललेलं आहे. अशा दुर्घटने राज्य जाऊन अशा प्रकारचा गोरगरिबांना न्याय मिळण्यासाठी बाबासाहेबांच्या घटनेचं राज्य परत येऊ द्या, अशा या ठिकाणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सोलापूर.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, Lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.